नमस्कार, मी सागर चंद्रकांत तांबरे, घनसोलीवरून आलोय. माझी पहिली कविता आहे की एक परी, की स्वप्नापलीकडे दिसली एक परी, स्वप्नापलीकडे दिसली एक परी, लावण्याचं रूप तिचं भिनलं माझ्या उरी. मग बरसत्या सरी आल्या प्रेमाच्या या पानावर, मग बरसत्या सरी आल्या प्रेमाच्या या पानावर, लाजाळूला लाजताना पाहिले मी गालावर. फुले बहरली वाऱ्यावरी नवे रंग आले, फुले बहरली वाऱ्यावरी नवे रंग आले, आकाशी शारदाचे चांदणे दंग झाले. धुंदीत मी तिच्या मग रात काढली जागून, धुंदीत मी तिच्या मग रात काढली जागून, भास प्रेमाचे का देती तिची चाहूल. पुन्हा तोच सूर्य माझ्या अंगणी आला, पुन्हा तोच सूर्य माझ्या अंगणी आला, कोवळ्या उन्हात तिचा नाद लागून गेला. वळून पाहता तिने मग मी दंग झालो, वळून पाहता तिने मी दंग झालो, बोलेली आशेत लाल रंग झालो. मी माझं हरपून गेलो प्रेमाच्या या रंगात, मी माझं हरपून गेलो प्रेमाच्या या रंगात, वाऱ्या संगे फुले नाचती चाफ्याच्या या गंधात. स्वप्न पाहतो तिचे साध्य होईल या आशेत, स्वप्न पाहतो तिचे साध्य होईल या आशेत, मी चांदण्या मोजीत निसतो रात रंगेल या नशेत, मी चांदण्या मोजीत निसतो रात रंगेल या नशेत. दुसरी कविता पप्पांसाठी लिहिलेली, बाप कविता करून. ती माझी पहिली कविता होती की जी मुंबई चौफेरमध्ये आली होती. त्यासाठी ती वडिलांसाठी आहे की बाप मायेची ती शाल, बापा अंधाराची ती मशाल, बाप मायेची ती शाल, बापा अंधाराची ती मशाल, बाप भाकरीचा तुकडा, बाप तांदळाचा कणा. मी पाहिला तो क्षण होता संकटाचा काळ, मी पाहिला तो क्षण होता संकटाचा काळ, रोज करी धाव पळी तरी जाईना हा काळ. काळ गेला हरवूनी धाव पळ काय थांबेना, काळ गेला हरवूनी धाव पळ काय थांबेना, धाव पळ होती माझ्यासाठी मला काय कळेना. कष्ट केले माझ्यासाठी तुझे उपकार फिटेना, कष्ट केले माझ्यासाठी तुझे उपकार फिटेना, माझे पोट भरल्या विना तुझे डोळेही मिटेना. तुझे झिजले रे हात माझ्या भाकरीच्या तुकड्यापायी, तुझे झिजले रे हात माझ्या भाकरीच्या तुकड्यापायी, मला जाणीवला आता माझ्या नशिबी कशी आली पेन पुस्तक आणि वही, मला जाणीवलं आता माझ्या नशिबी कशी आली पेन पुस्तक आणि वही. धन्यवाद.